तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, मी कोकण कसं काय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत. तर मित्रांनो आजचा दिवस म्हणजे खूप वाईट आहे, कारण आता आपण चाललो आहे मित्रांनो मुंबई चाललो आहे. तर <coughs> चार दिवस आपण आलेलो, सहा दिवस आपण आलेलो गावाला, तर खूप मजा आली. आता आज आपला जायचा दिवस आला, आता पुन्हा मुंबईला चाललो आहे. तर बघूया आता आप आत्ताचा आपला प्रवास कोकण ते मुंबईचा प्रवास आज असणार आहे आपल्या एस टी महामंडळाच्या गाडीतून. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या ह्या मुंबई जायला गाड्या आल्यात. आपण दरवर्षी करतो दोन गाड्या, तर ह्या वर्षी पण सुद्धा आपण दोन गाड्या केलेल्या आहेत. तर दोन्ही पण गाड्या फुल झाल्यात. आता आपण एक गाडी घेऊन जातो आता साखरेगावला, कारण साखरेगावच्या काही सीट बाकी आहेत त्या आपण थोड्याशा कवर करतो. तसं माझा भाऊ आपल्या खाली स्टॉपवर घेऊन जाईल ही गाडी, तर आपण ही दोन नंबर गाडी खाली नेतो साखरेगाव, तिथल्या पाच सहा सीट आहेत त्या घ्यायच्यात. तर चला जास्त वेळ नाही करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तिथं आता आपण आलो साखरेगावला गाडी घेऊन. इथं आमची ग्रामपंचायत आहे, तिथं आता पूर्ण सीट भरतोय. लई सही का
चाकरमानी निघाले मुंबईला,
बस बस चाकरमानी निघाला. आता गाव पूर्ण खाली होईल.
रिकामी झाले कालच.
नवरदेव बघ. तर अशा प्रकारे आपण आता आपण कातडी स्टॉपवर आलो, मगाशी आलो, वाढले चार वाढलेत. ते इथं आता सीट ॲडजस्ट करतोय, कारण ही गाडी भरायची, ही गाडी भरायची. आपण ही गाडी आणलेली भरून त्यामध्ये काही सीट ॲडजस्ट केलेली आहे, दोन तीन सीट. तर फटाफट थोडं आपलं चार वाजता सोडायचं, कारण नंतर आपल्या माणगावमध्ये ट्रॅफिक भेटेल, कारण मानगाव खूप हे झालं, जाम झालं. आता एक एक करून बघूया.
सर्व पाय तिथे टाकलेले तिथे बसणार कसा माणूस? हा कोणाचा?
तर अशी आमची पूर्ण आता बस पुढे आता भरायची बाकी आहे सीट. सर्व आता आपल्या आपल्या सामान लावतात सर्वजण. आणि आता गरम एवढा व्हायला लागला ना, मरणाचं गरम, जसं गा गाडी चालू होत नाही तसं काही नाही. इथं थोडंफार आता आता बसून घेऊया. आपल्या सीटी सर्व सामान सामान ठेवलेलं आहे. अशी सर्व माणसं आता सोडायला आलेत.
पन्नास रुपये पन्नास रुपये दिसलं. इथे बसा बाप्पा हो, त्या पुढच्या सीटला बसा. एकवीस वीसला वीस एकवीसला बसा आता, नंतर मग बसा पुढं. आले आले. तर अशा प्रकारे आता आपली गाडी आता सुट्टी. आता सर्व माणसं तर पूर्ण वाडी पूर्ण खाली होईल आता. मग दाखवते माणसं आई आम्हाला सोडायला आलेत. चला तर मित्रांनो, मोरया. आमचा एप्प्या बघा, एप्प्या काही येत नाही मुंबईला. एप्प्या मुंबई सोडला नाही. रडू नको बाला, चल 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 शिव अदो
ए उद्या आम्ही तिकडे जाणार. अरे चला सगळी मंडळी,
ना. ए टोक्या चले. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो असं आता पूर्ण आता गाव पूर्ण आता खाली होणार घर आता जी चले जाड्या. हे आमचं घर. चला आता खूप खूप आता आपण डायरेक्ट येणार शिमग्याला, तर आपल्याला या यायला तर नाही भेटणार. जो आता आपण येऊ डायरेक्ट डायरेक्ट गणपतीला आपण केव्हा नाही, गणपती नाही सॉरी, आपण डायरेक्ट मे महिन्यात येऊ. मे महिन्यात आपल्याला यायचं कारण आपलं लग्न तेव्हा आपल्याला यावं लागेल, नाहीतर मग आपण शिमग्याला टाईम भेटायचा. शिमग्याला आपण दोन तीन दिवस तरी आपण ॲडजस्ट करू आपण सुट्टीसाठी. तर आपल्याला सुट्टी भेटली तर आपण शिमग्यात येऊ. तर आता जाऊसं वाटत नाही आता, वाटत तुम्हाला सांगतो टायमिंग. आता वाटले चार वाजून अठरा मिनिट आलेत. तुम्हाला आता आम्ही आमचा घोडे तलाव दाखवतो. कॅमेऱ्यात अटकल होता. हे बघा पूर्ण असं आमचं गाव एक नंबर.
एक एक आमची गाडी पुढे गेले आणि इकडे पोरं आंघोळ आहे बघा. सर्व पोरांनी म्हणजे आमचं घोडे झाला त्या गणपती वगैरे असतात. मग तर आता आपण आलेलो पिंपर आणि आपल्याला लागला मोठा ट्रॅफिक. दोन बस आहेत पुढं, लाल डबा आहे, त्याच्यामुळे थांबा लागला.
हा, आम्ही चाललोय आता मुंबईला.
कडकडन चालत कडकडन.
कडकडन मुंबई चाललोय.
तर आम्ही आता कडकडन आणि आता आता मित्र पाऊस गेलाय. मगाशी जेव्हा आम्ही सामान टाकत होतो ना तेव्हा पाऊस खूप होता. काय बघा दोन गाड्या पास झालेत. आता फटाफटाफट आता जायचं मुंबई. कम टू मुंबई. चला घ्या अंगाशी. वाव वाव. तर आता झाले साडेसहा झालेत आणि आता गाडी चिपळूण आले. चिपळूणला थोडं काम असतं, म्हणजे ते पेपर डॉक्युमेंट असतात ते जमा करायचं असतात डेपोमध्ये, त्यासाठी आलं. तर आम्ही वॉशरूमवर करतो. हा पूर्ण डेपो आहे बघा, हा चिपळूण डेपो.
आम्ही पण आहेत.
मामा आमच्या घरी गेले वॉशरूमला.